Namaskar Amravati. Amravati च्या अचलपूरमध्ये सत्ता स्थापनेत भाजपने एमआयएम सोबत युती केली आहे. मात्र याविषयी भाजपचे अचलपूरचे आमदार प्रवीण तायडे यांना विश्वासात घेतलं नसल्याचं आमदार प्रवीण तायडे यांनी सांगितलं आहे. त्यामुळे हा सगळा प्रकार मी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सांगणार असल्याचंही आमदार प्रवीण तायडे यांनी सांगितलं आहे. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मला प्रभाग क्रमांक एक ची जबाबदारी दिली होती, त्यामुळे मी महापालिकेच्या निवडणुकीत व्यस्त होतो. मी हिंदुत्ववादी विचारसरणीचा आमदार आहे. आमचा पक्षही हिंदुत्ववादी विचारसरणीचा आहे, त्यामुळे मी असं कधीही करू शकत नाही. मात्र अचलपुरात आमचे चार गट आहे. मात्र आता या संपूर्ण प्रकारावर वरिष्ठ काय निर्णय घेतात तो निर्णय आम्हाला मान्य असेल, असेही अचलपूरचे भाजप आमदार प्रवीण तायडे यांनी सांगितलं आहे.
अ, मला हे निश्चित या बाबतीत माहिती नाही आहे. मला पुसटची कल्पनासुद्धा दिली गेली नाही. त्याच्यामुळं मी माहिती घेतो आणि अ, वरिष्ठांना या बाबतीत अवगत करतो. अ, आमचे शीर्षस्थ नेतृत्व आहे देवेंद्र सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष आहे रवींद्रजी चव्हाण साहेब आणि संघटन महामंत्री अ, जे अं, उपेंद्रजी कोठेकर साहेब यांना माहिती देऊन अवगत करतो आणि नंतर तुम्हाला प्रतिक्रिया देतो.
तुम्ही आमदार आहेत, अ, तुमच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण नगर परिषद निवडणूक झाली, तरी तुम्हाला माहिती देण्यात आली नाही.
अ, हो, मग मी इकडे अम Amravati महानगरपालिकेत व्यस्त असल्यामुळे अ, त्यावेळेस अ, प्रभाग क्रमांक एकमध्ये अ, त्याच्यामुळं कदाचित पंधरा तारखेचीच ते हे होती, त्यामुळं कदाचित माहिती मला मिळाल्या मिळाल्या गेली नाही असं असू शकते. परंतु मी आता माहिती घेतो आणि तुम्हाला निश्चित जे काही हे आहे ते देतो.
निर्माण झाला आहे.
मुळात मी या स्वभावाचा नाही, माझा मी असं करू शकत नाही. मी स्वतः जर अ, असं करू शकत नाही. मी अ, मला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर किंवा हिंदुत्वाच्या मी हिंदुत्ववादी पक्षाचा मी एक सैनिक आहे. अ, त्याच्यामुळं मी तर असं करणं शक्य नाही आणि आमचे लोकही असं करू शकत नाही. परंतु अ, तिथे चार गट आहेत, म्हणजे चार अ, गटनेते आहेत. एक अचलपूर आ- आ- विकास आघाडी, एक अचलपूर परतवाडा विकास आघाडी आणि एक काँग्रेसचा गट आहे. अ, त्यात एम I am सुद्धा असेल, आ, तीन लोक आणि एक बी जे पीचा, भारतीय जनता पार्टीचा गट आहे. तर या गटाच्या माध्यमातून ते त्यांनी काय केलं असेल हे मला अ, माहिती घ्यावी लागेल. परंतु मी आणि बा- बा- भारतीय जनता पार्टी आमचं शीर्ष शीर्षस्थ नेतृत्व जे नि ज्या विचारांशी बांधील आहे त्याच विचाराशी मी मी पण बांधील असल्यामुळे असं करणं अ, माझ्याकडून तरी शक्य नाही. परंतु मी माहिती घेतो आणि माहिती घेऊन तुम्हाला अवगत करतो.
होणार आहे.
अ, मला पुसटची कल्पना नाही त्याच्यात, परंतु जर असं काही झालं असेल तर निश्चितच वरिष्ठ जे का म्हणतील तसं करावं लागेल.